मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेटेड व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर हा भोर मैदानामध्ये येणार नाही आहे. मित्रांनो, आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासूर हा मौजे नेवरी, तालुका कडेगाव, सांगली येथे होणाऱ्या ओपनच्या मैदानामध्ये येणाऱ्या या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक हे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आहे. आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर हा कोणत्या बैलासोबत पळणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर हा पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर आणि बाबूशेठ माऊली आणि वजीर ग्रुप नऊशे सोळा यांच्या वजीरसोबत पळणार आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. बघूयात काय करते ही जोडी आजच्या मैदानामध्ये. धन्यवाद मित्रांनो.